नमस्कार शिक्षक मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Teachers Path Academy या यूट्यूब चॅनलवर मी श्रद्धा देशमुख स्वागत करते. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पेशी, पेशी अंगके आणि सूक्ष्मजीव बघितले. आज आपण उपयुक्त व उपद्रवी सूक्ष्मजीव म्हणजे useful and harmful micro organism बघणार आहोत. जर तुम्ही पेपर 2साठी तयारी करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला 9वी 10वीचे विज्ञानाचे जे धडे आहेत ते सुद्धा करावे लागतात. हा धडा मी वर्ग 9वीमधून घेतलेला आहे. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही बघितल्या तर त्यामध्ये तुम्हाला इथून सुद्धा काही प्रश्न बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण शिकणार आहोत लॅक्टोबॅसिलाय, रायबोझियम, ईस्ट हे जे उपयुक्त मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत ते बघणार आहोत आपण. उपयुक्त सूक्ष्मजीव म्हणजे युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम. जे मायक्रो ऑर्गॅनिझम जे आपल्यासाठी काहीतरी उपयोगी पडतात, कुठेतरी आपण त्यांचा चांगला वापर करतो, त्याला आपण युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा उपयुक्त सूक्ष्मजीव असे म्हणतो. पहिला आहे बघा लॅक्टोबॅसिलाय. हे जे लॅक्टोबॅसिलाय जीवाणू आहेत हे तुम्हाला बघायला मिळतात चित्रामध्ये. रॉड शेप आहेत म्हणजे आयताकार यांचा आकार आहे आणि हे एकदम मायन्यूट लहान असतात. हे आपल्याला आपल्या डोळ्याने दिसत नाही. विनॉक्सी जीवाणू आहेत म्हणजे ॲनएरोबिक. हे जे ऊर्जा निर्माण करतात ते ऑक्सिजन शिवायही करतात, म्हणून त्याला ॲनएरोबिक बॅक्टेरिया असे म्हणतात. दुधातील लॅक्टोज शर्करेचे किण्व म्हणजे फर्मेंटेशन प्रक्रियेद्वारे लॅक्टिक आम्लामध्ये रूपांतर करतात. आपण बघितलेले आहे बघा, आपण दुधाचे दह्यामध्ये रूपांतरित करतो, त्यामध्ये दुधामध्ये जी शुगर असते किंवा जी शर्करा असते ती असते लॅक्टोज आणि हे जे बॅक्टेरिया आहे लॅक्टोबॅसिला त्याचे रूपांतरण हे बॅक्टेरिया लॅक्टिक आम्लामध्ये म्हणजे लॅक्टिक ॲसिडमध्ये करत असतात. त्यावेळी काय होते, जो pH असतो तो कमी होतो आणि दुधातील प्रथिनांचे क्लथनन म्हणजे कोॲग्युलेशन होत असते. जे दुधामध्ये प्रोटीन्स असतात बघा ते घट्ट होतात आणि यालाच क्लथनन म्हणजेच कोॲग्युलेशन असे म्हणतो. दुधातील प्रथिने म्हणजे जे प्रोटीन्स आहेत इतर घटकापासून वेगळी होतात व दुधाचे दह्यात रूपांतरण होते. तुम्ही बघता जेव्हा आपण दुधाचे दही करतो त्यामध्ये आपल्याला एक घट्ट पदार्थ म्हणजे जे प्रोटीन आहे ते पण घट्ट स्वरूपात बघायला मिळते. त्याचबरोबर पाणीही आपल्याला असं वेगळं बघायला मिळते. लॅक्टिक आम्लामुळे दह्याला विशिष्ट असा आंबट स्वाद येतो. जे दही आहे ते आंबट असतं, दूध आंबट नसतं, पण हे जे दह्यामध्ये तयार झालेले आहे त्यामध्ये जे बॅक्टेरिया आहे त्यामुळे त्याला आंबट अशी टेस्ट असते आणि त्याचा pH कमी असल्याने त्यामध्ये जे इतर जीवाणू असतात त्यांचा नाश होतो. नंतर आहे बघा प्रोबायोटिक दही व इतर खाद्यपदार्थ. जे मार्केटमध्ये आपल्याला वेगवेगळे प्रोबायोटिक दही किंवा इतर खाद्यपदार्थ मिळतात ते आपल्या शरीरासाठी चांगले असतात. आपण असं वेगवेगळ्या ॲडमध्ये सुद्धा बघतो. तर ते का बरे? लॅक्टोबॅसिलासारखे उपयुक्त सूक्ष्मजीव यामध्ये वापरलेले असतात. त्यामुळे हे जे सूक्ष्मजीव आहेत ते आपल्या अन्नमार्गातील जे आपली अन्ननलिका आहे जे आपले आतडे आहे त्यामध्ये क्लॉस्ट्रिडियम सारखे जे घातक जीवाणू असतात त्यांना नष्ट करतात. त्यामुळे आपली रोगप्रतिकार क्षमता वाढते. आपली जी इम्युन सिस्टीम असते त्यासाठी हे खूप उपयोगी असतात. त्यामुळे हे जे प्रोबायोटिक दही किंवा इतर खाद्यपदार्थ त्यामध्ये लॅक्टोबॅसिलाचा वापर केलेला असतो. नंतर आहे बघा लॅक्टोबॅसिलाचा कुठे कुठे उपयोग होतो. दही, ताक, तूप, चीज, श्रीखंड असे अनेक पदार्थ हे दुधाच्या किण्वनाने म्हणजे फर्मंटेशनने मिळवतात. हे जे पदार्थ आहे सर्व पदार्थ दुधापासूनच बनतात आणि ते आपल्याला फर्मंट करून म्हणजे आंबट जे आपण दुधाचे दह्यामध्ये रूपांतरण करून वेगवेगळे पदार्थ बनवतो, तिथे किण्वन म्हणजे फर्मंटेशन या प्रोसेसचा आपण वापर करत असतो. दुसरं आहे बघा सिडार, कोको, भाज्याची लोणची इत्यादी पदार्थाचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन करण्यासाठी लॅक्टोबॅसिलाय फर्मंटेशन प्रक्रिया उपयुक्त आहे. जे हे पदार्थ आहेत बघा सिडार, कोको, भाज्याची लोणची, वेगवेगळ्या भाज्यांची लोणचीसुद्धा आपल्याला विकत मिळत असतात. हे जे असतात औद्योगिक ठिकाणी जिथे मोठ्या प्रमाणात लोणची वगैरे बनवल्या जातात तिथे लॅक्टोबॅसिलाय या बॅक्टेरियाचा उपयोग करतो. आपण घरामध्ये जेव्हा लोणचे किंवा घरी जे पदार्थ बनवतो त्यामध्ये लॅक्टोबॅसिलाचा डायरेक्ट यूज करत नाही, ते तिथे तयार होतात. पण जे औद्योगिक क्षेत्र असते तिथे मोठ्या प्रमाणावर पदार्थ बनवण्यात येतात, त्यामध्ये हे जे लॅक्टोबॅसिलाय आहे ते यूज करत असतात. पचन संस्थेच्या कार्यात बिघाड झाल्यास लॅक्टोबॅसिलाय व इतर काही सूक्ष्मजीव रोगास एकत्रितपणे देऊन उपचार करतात. जी पचन संस्था आहे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये काही बिघाड झाला तर जे डॉक्टर आहे ते काय लॅक्टोबॅसिलाय व अजून काही जे मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्या शरीरासाठी चांगले आहेत ते देतात आणि त्याद्वारे आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये जे बिघाड झालेले आहेत ते नीट करतात. त्याचबरोबर जे गाई म्हशी असतात त्यांच्याच पोटाची तब्येतसुद्धा बिघडली तर त्यांना आंबून हा पदार्थ दिला जातो. त्यामध्ये लॅक्टोबॅसिलाच्या मदतीने जे अन्न असतं ते आंबवलेले असते, त्यामुळे त्यांची जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे त्यांच्या आतड्यामध्ये जे विषाणू बॅक्टेरिया तयार झालेले असतात किंवा जे हार्मफुल बॅक्टेरिया असतात ते लॅक्टोबॅसिलाच्या मदतीने किल करायचे काम केले जाते. मद्यार्क, अल्कोहोल इत्यादी पदार्थ बनवण्यासाठी लॅक्टोबॅसिलाचा वापर केला जातो. तुम्हाला लॅक्टोबॅसिलाचा उपयोग त्याचबरोबर तो कुठे कुठे कशा प्रकारे उपयोगी होतो, जसं की त्यामुळे आपली रोगप्रतिकार क्षमता वाढते. लॅक्टोबॅसिला हा जो क्लोस्ट्रिडियम आहे त्याला नष्ट करतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, यावरती प्रश्न विचारला जातो. त्याचबरोबर हे जे लॅक्टोबॅसिला आहे विनॉक्सी म्हणजे ॲनएरोबिक जीवाणू आहे, हेही लक्षात ठेवायचं आहे आणि त्यामुळे दुधाचा pH कमी होतो. त्याचबरोबर प्रथिनांचे क्लथन म्हणजे प्रोटीन कोग्युलेट होतात.
आणि त्याला आंबट म्हणजे सोर टेस्ट येते, हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर आहे रायझोबियम. वनस्पतीच्या मुळावरील गाठीत राहणारे रायझोबिया त्या रोपट्याला नायट्रेट, नायट्राइट्स तसेच अमिनो आम्ले पुरवतात व त्या बदल्यात रोपट्याकडून कर्बोदकाच्या रूपात ऊर्जा मिळवतात. हे जे रायझोबियम बॅक्टेरिया आहे ते हे झाडांच्या मुळावरती राहत असतात. मुळांवरती आपण जसं की सोयाबीनचं झाड आहे किंवा हरभऱ्याचं जे शेंगावर्णीय झाडे असतात बघा, त्यांच्या मुळावरती छोट्या छोट्या आपल्याला गाठी बघायला मिळतात, त्यामध्ये हे रायझोबियम बॅक्टेरिया राहत असतात. आणि ते बॅक्टेरिया काय करतात बघा, जे हवेतील नायट्रोजन असतो त्यापासून नायट्रोजनचे संयुगे जे वेगवेगळे नायट्रेट, नायट्राईट असे त्याचबरोबर अमिनो आम्ले हे घटक बनवतात आणि हे झाडासाठी त्यांच्या वाढीसाठी आवश्यक असतात. पण या सर्व प्रक्रियेसाठी जे रायझोबियम बॅक्टेरिया आहेत त्यांना वाटाणा, सोयाबीन, घेवडा, इतर कडधान्ये किंवा शिंबावर्णीय म्हणजे ज्यांना शेंगा येतात अशा वनस्पतीची गरज असते. त्यामुळे अशा वनस्पतींना आपण वजमान किंवा होस्ट म्हणत असतो बघा, कारण की रायझोबियम दुसऱ्यावरती अवलंबून आहे, त्यामुळे आणि ज्याच्यावरती तो अवलंबून आहे त्याला आपण होस्ट म्हणतो. यामध्ये तुम्हाला होस्ट म्हणजे काय हे लक्षात ठेवायचे. होस्ट कोण आहे बघा, वनस्पती आहे आणि हे जे रायझोबियम आहे हा पॅरासाइट आहे. हा रायझोबियम हा परपोषी जीव आहे आणि रायझोबियमने तयार करून दिलेल्या नायट्रोजनयुक्त पदार्थामुळे डाळी, त्याचबरोबर कडधान्ये इत्यादीमध्ये प्रथिनांची उत्कृष्ट स्रोत ठरतात. यामध्ये आपण बघतो डाळी, कडधान्ये यामध्ये प्रोटीन्स जास्त प्रमाणात असते आणि प्रोटीन्स बनण्यासाठी जे नायट्रेटचे नायट्रोजनपासून जे कंपाऊंड बनतात, नायट्रेट्स, नायट्राइट्स, अमिनो आम्ले हे महत्त्वाचे असतात आणि त्यासाठी रायझोबियम एक महत्त्वाचा रोल प्ले करत असतो. नंतर आहे बघा ईस्ट. रायझोबियमबद्दल आपल्याला तेवढीच माहिती दिलेली आहे पुस्तकामध्ये. त्याचबरोबर जे अजून एक गोष्ट सांगितलेली आहे ती म्हणजे हे जे रायझोबियम आहे तर ते आपण शेतामध्ये पेरणी करतो त्याआधी जे कडधान्य आपल्याला शेतामध्ये पेरायचे असतात त्याला रायझोबियमच्या पावडरमध्ये हे जे कडधान्य असतात त्यांना मिक्स केला जाते आणि ते पेरल्या जातात. त्यामुळे जेव्हा झाडाची वाढ होते त्यावेळेस त्यांना रायझोबियम त्यांच्या मुळामध्ये ग्रो करतो. नंतर आहे बघा ईस्ट. ईस्ट हा कार्बनी पदार्थावर वाढणारा कवकवर्गीय म्हणजे एक फंगल परपोषी असा हेट्रोट्रॉपिक सूक्ष्मजीव आहे. हे जे कार्बनी पदार्थ असतात, कार्बन कंपाऊंड ज्या पदार्थामध्ये असतो त्यावरती ईस्टची ग्रोथ होत असते आणि त्यामुळे याला हेट्रोट्रॉपिक म्हणतात, जो दुसऱ्यावरती अवलंबून असतो. ईस्ट हे किण्व एकपेशीय कवक म्हणजे फंगल एकपेशीय आहे, सिंगल सेल्युलर आहे. त्याचबरोबर याच्या जवळपास 1500 प्रजाती अस्तित्वात आहे. आणि ही जी ईस्टची पेशी आहे बघा दृश्यकेंद्रकी आहे, युकॅरियोटिक आहे. आपण या अगोदरच्या पाठामध्ये बघितले की प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिकमध्ये काय फरक आहे. जे आधी केंद्रकी पेशी असतात तर त्यामध्ये जो न्यूक्लियस असतो, जो केंद्रक असतो, त्याची पूर्णपणे वाढ झालेली नसते.
आणि त्याचबरोबर त्याच्या आजूबाजूला कोणतेही दुहेरी आवरण नसते. पण जे युकॅरियोटिक असतात, दृश्य केंद्रकी पेशी असतात, त्यामध्ये केंद्रक याची व्यवस्थित वाढ झालेली असते आणि तो डबल मेम्ब्रेन असतो, दुहेरी आवरणामध्ये असतो. हे बघा, इथे आपल्याला केंद्रक दाखवलेलं आहे. आणि यांचे जे प्रजनन आहे ते मुकुलायन किंवा कलिकायन म्हणजे बडिंगद्वारे होत असते. ही एक अलैंगिक पद्धती आहे, असेक्सुअल रिप्रोडक्शन मेथड आहे. बघा, बडिंग म्हणजे किंवा कलिकायन म्हणजे नेमके काय, तर तुम्ही बघू शकता चित्रामध्ये आपल्याला एक सिंगल सेल बघायला मिळते. आणि जेव्हा याचं रिप्रोडक्शन व्हायचे असते त्यावेळी याला एक आपण बघतो फुलाच्या झाडाला जशी कळी येत असते, त्याचा पार्ट हा थोडा थोडा मोठा होत असतो आणि बल्की होत असतो, त्यामुळे याला आपण बडिंग असं म्हणतो. आणि जेव्हा याची वाढ पूर्ण होते, जेव्हा या पार्टची वाढ पूर्ण होते तेव्हा हा पार्ट पेशी आहे त्यापासून वेगळा होतो आणि याची स्वतंत्र अशी वाढ होत असते, त्यामुळे याला आपण बडिंग असे म्हणत असतो. नंतर परत जेव्हा नवीन ऑर्गॅनिझम बनवायचा असतो किंवा नवीन पेशी बनवायची, परत तीच प्रोसेस रिपीट होते. पण जितका जास्त कार्बनी पदार्थ असेल, कार्बन कंपाऊंड असेल, तितकी जास्त ईस्टची वाढ होते आणि प्रजनन म्हणजे रिप्रोडक्शन फास्ट होते. प्रजननच्या वेळी हे ईस्ट त्यांची वाढ करण्यासाठी कार्बोहायड्रेट्स कन्झ्युम करतात आणि त्यांचे रूपांतरण ते अल्कोहोल त्याचबरोबर कार्बन डायऑक्साईड या वायूमध्ये करतात आणि या प्रक्रियेला फर्मंटेशन असे म्हणतात. म्हणजे ईस्टद्वारे जेव्हा फर्मंटेशन होत असते त्यावेळीस अल्कोहोल व कार्बन डायऑक्साईड तयार होत असते. बहुतेक साखर कारखान्यांना जोडून अल्कोहोलसुद्धा उत्पादित केल्या जाते. उसाच्या रसाची जी मळी निघते बघा, त्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, कार्बोदके मोठ्या प्रमाणात असतात. त्यामध्ये सॅक्रोमायसिस सर्व्हिसिया हे जे किण्व आहे, ईस्ट आहे, ते वापरले जाते आणि तिथे फर्मंटेशन ही प्रोसेस करतात, किण्वण करले जाते आणि तेथून इथेनॉल C2H5 हे प्रमुख उत्पादन असते. तर इस्टर व इतर अल्कोहोल्स उपपदार्थे किंवा उपउत्पादने म्हणून बनवण्यात येतात. इथेनॉलपासून स्पिरिट, इतर अल्कोहोल्स किंवा अदर केमिकल्स बनवण्यात येतात. इथेनॉल हे धूरविरहित, स्मोकलेस व उच्च प्रतीचे इंधन आहे. म्हणजे जेव्हा पण इथेनॉल आपण जाळतो किंवा यूज करतो त्यावेळेस कोणत्याही प्रकारचा स्मोक म्हणजे धूर बाहेर येत नाही आणि हे एक उच्च प्रतीचे हाय क्वालिटीचे फ्लुइड आहे. इथेनॉलच्या उत्पादनासाठी ऊसाच्या मळीप्रमाणेच मका, जव किंवा सातू याचा वापर करतात. आपण बघितले की इथेनॉल बनवण्यासाठी आपण ऊसाच्या मळीचा वापर केलेला आहे. त्याच प्रकारे आपण मका किंवा जव म्हणजे जवस, सातू अशा प्रकारचे इतर धान्यसुद्धा वापरू शकतो. त्याचबरोबर द्राक्षाच्या रसात ग्लुकोज व फ्रुक्टोज ही शुगर मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे तिथे ईस्टच्या मदतीने जी अल्कोहोल बनते ती आहे बघा वाईन. वाईन हे पदार्थ बनवण्यासाठी द्राक्षाचा किंवा इतर फळाचा वापर केला जातो.
ईस्ट याचा आपण जैव उपचार म्हणजे बायोरेमिडेशनमध्ये कशा प्रकारे उपयोग करतो ते बघूयात. पाम तेल निर्मितीत तयार होणारे विषारी पदार्थ, इतर काही औद्योगिक प्रक्रियामध्ये मुक्त होणारे जड धातू, क्षार शोषून घेण्यासाठी यारोविया लायपोलिटिका हे किण्व हे ईस्ट वापरतात. तर सॅक्रोमायसिस सर्वेसी हे किण्व आर्सेनिक ह्या प्रदूषकाचे शोषण करते. हे जे ईस्ट आहेत बघा, जे आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो औद्योगिक प्रक्रियामध्ये, वेगवेगळे जड धातू जे हार्ड मेटल्स तयार होतात, साल्ट बनतात, बाय प्रोडक्ट असतो हे जे, आणि हे जर आपण डायरेक्ट एन्व्हायरमेंटमध्ये सोडले तर ते आपल्या प्रदूषकाचे काम करतात, म्हणजे वातावरणाला पोल्यूट करून टाकतात. त्यामुळे त्यांना नष्ट करण्यासाठी ही जी किण्व आहे यारोविया लायपोलायटिका या ईस्टचा यूज करतात आणि सॅक्रोमायसिया सर्वेसिया हे आर्सेनिक या प्रदूषकाचे शोषण करण्यासाठी वापरतात. येथे तुम्हाला यारोविया लायपोलिटिका हे जे किण्व आहे, ईस्ट आहे, याचे नाव लक्षात ठेवायचे आहे. हे कशासाठी वापरतात? जड धातू क्षार शोषून घेण्यासाठी. आणि सॅक्रोमायसिस सर्वेसी हे आर्सेनिकला ॲब्झॉर्ब करण्यासाठी वापरले जाते. त्याचबरोबर अल्काइन वोरॅक्स या जीवाणूचा वापर करून समुद्रातील तेल गळती स्वच्छ केल्या जाते. वेगवेगळ्या जहाजांमधून दुसऱ्या देशामध्ये तेल पाठवण्यात येते. बऱ्याच वेळा जहाजांचे ॲक्सिडेंट होऊन त्यामध्ये जे तेल असते ते समुद्रामध्येच मिसळल्या जाते आणि ते तेल जर समुद्रामध्ये राहिले तर ते इतर जीवांसाठी हानिकारक असते. त्यामुळे या ज्या जीवाणूचा आहे अल्काइन वोरॅक्स या जीवाणूचा वापर करून तेल गळती स्वच्छ करतात. या पुढील भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तुम्हाला जर काही डाऊट असतील किंवा तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. त्याचबरोबर आपण प्रिव्हियस इयरमध्ये जे पण प्रश्न विचारलेले आहेत ते सुद्धा बघणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या इतरही मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. धन्यवाद.